नमस्कार, मी supriya. Recipes by supriya मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत instant mawa cake. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
या ठिकाणी instant mawa cake बनवण्यासाठी पाव कप प्लस 1 टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. या ठिकाणी तेलाऐवजी बटरचाही वापर तुम्ही करू शकता, परंतु या ठिकाणी बेकरी स्टाईलने आपण केक बनवतो आहे, त्यामुळे या ठिकाणी तेलाचा वापर केलेला आहे. त्यानंतर अर्धा कप पिठी साखर या ठिकाणी घालून घेतलेली आहे. आता तेल आणि पिठी साखर जी आहे ती आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायची आहे, कारण साखरेमध्ये ज्या गाठी तयार होतात त्या राहू नयेत, यासाठी आपण स्मूथ होईपर्यंत हे जे मिश्रण आहे ते फेटून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ असं मिश्रण आपलं फेटून झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी 1 कप मैदा घालून घेतलेला आहे. साधारणतः 200 ग्रॅम इतका मैदा या ठिकाणी घालून घेतलेला आहे. मावा केकसाठी जे पदार्थ आपण वापरलेले आहेत यांचं ग्राममध्ये वजन डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाव कपपेक्षा जास्त किंवा 75 ग्रॅम मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. या ठिकाणी आपण bakery style instant mawa cake तयार करतो आहोत, त्यामुळे या ठिकाणी आपण खव्याचा वापर न करता मिल्क पावडरचा वापर या ठिकाणी केलेला आहे. मिल्क पावडरने तयार केलेल्या मावा केकची टेस्ट ही सेम मावा केक जो असतो त्याची जी टेस्ट असते त्याच पद्धतीची टेस्ट या केकलाही येते. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर या ठिकाणी आपण थोडं थोडं दूध घालून मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण 1 कप दूध प्लस 4 चमचे दूध एवढं दूध घालून मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी आपलं मिश्रण जे आहे ते पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आता या ठिकाणी दूध घालताना आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे. 2 चमचे या ठिकाणी मी साधारणतः दूध घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिश्रण सगळं मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने आपलं मिश्रण जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी कन्सिस्टन्सी दाखवते तुम्हाला. या पद्धतीची कन्सिस्टन्सी असलेलं बॅटर आपल्याला हवं आहे.
आता या बॅटरमध्ये बाकीचे जे उरलेले पदार्थ आहेत ते घालून घेऊयात. या ठिकाणी पाव चमचा वेलची पावडर घालून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पाव चमचा रोज इसेन्स मी घातलेला आहे. रोज इसेन्सऐवजी व्हॅनिला इसेन्सही या ठिकाणी आपण वापरू शकतो. त्यानंतर हे जे सगळे पदार्थ आहेत ते मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 1 टीस्पून बेकिंग पावडर, त्यानंतर पाव चमचा बेकिंग सोडा. सोडा आणि बेकिंग पावडर जे आहे ते आपण एकाच डायरेक्शननी मिक्स करून घेणार आहोत. कुठल्याही एका डायरेक्शननी आपण व्यवस्थित सगळं जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला केकचा जो बॅटर आहे तो तयार झालेला आहे. तो आता साईडला ठेवून घेऊयात. त्यानंतर या ठिकाणी मी 1 किलोचा टीन जो आहे केकचा तो घेतलेला आहे. याला आपण तेल लावून घेऊयात. तेल जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला केक टीनला चिटकणार नाही. व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर या ठिकाणी एक बटर पेपर घेतलेला आहे. गोलाकार असा कापून तो त्या टीनमध्ये लावून घेतलेला आहे. व्यवस्थित तो पेपर लावून झाल्यानंतर त्यामध्ये आपण आपलं बॅटर जे आहे ते घालून घेणार आहोत. बॅटर ओतून झाल्यानंतर या ठिकाणी आपण प्रीहीटसाठी पातेलं ठेवून घेऊयात. पातेलं जे आहे ते मोठ्या साईजचं पातेलं या ठिकाणी मी घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये आपण छोटीशी स्टँड किंवा रिंग जी आहे ती ठेवून घेणार आहोत. त्यानंतर यावरती हवा बंद राहील असं झाकण किंवा पॅक राहील ज्याने हवा जाणार नाही असं झाकण या ठिकाणी आपण घालून घेतलेलं आहे. 5 मिनिट हे प्रीहीट होईपर्यंत आपण या ठिकाणी आपल्या बॅटरमध्ये बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घालून घेऊयात. या ठिकाणी 5 मिनिट जे आहे ते झालेले आहेत. आता या ठिकाणी आपण आपलं बॅटर जे आहे ते प्रीहीट झालेल्या पातेल्यामध्ये घालून घेऊयात. पातेल्यामध्ये आपला डब्बा जो आहे किंवा टीन जो आहे तो सरळ राहील अशा पद्धतीने आपण या ठिकाणी तो ठेवून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून 35 ते 40 मिनिट बेक करून घेऊयात.
35 ते 40 मिनिट झाल्यानंतर केक रेडी आहे का नाही हे चेक करून घेऊयात. या ठिकाणी आपला केक जो आहे त्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता केकच्या कडा ज्या आहेत त्या सोनेरी अशा झालेल्या आहेत, त्याचप्रमाणे त्या सुटलेल्या आहेत. या ठिकाणी आपण
केकच्या मध्यभागी सुरी घालून बघितलेली आहे. केक सुरीला चिटकला नाही, याचा अर्थ आपला केक जो आहे तो तयार झालेला आहे. हा जो केक आहे आता आपण हा पातेल्यामधून थंड होण्यासाठी काढून घेऊयात. 1.5 ते 2 तास केक जो आहे तो थंड होऊ द्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर केक आपण डिमोल्ड करून घेणार आहोत. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतर या ठिकाणी मी एक ताट घेतलेला आहे. त्या ताटामध्ये केक जो आहे तो डिमोल्ड करून घेतलेला आहे. या ठिकाणी केकला आपण जो बटर पेपर लावलेला होता तो आपण या ठिकाणी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता बटर पेपर काढल्यानंतर आपल्या केकचा कलर जो आहे सगळा एकसारखा जो आहे तो दिसतो आहे. छान असा आपला केक जो आहे तो बेक झालेला आहे. अशा पद्धतीने आपला केक जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता केक अगदी स्पॉन्जी झालेला आहे. मी या ठिकाणी केक तुम्हाला कट करून दाखवते. अगदी सॉफ्ट आणि आपण जसा मार्केटमधून किंवा बेकरीमधून विकत आणतो त्याचप्रमाणे हा केक जो आहे तो तयार झालेला आहे. 8 ते 10 दिवस हा केक जो आहे तो टिकतो. त्यामुळे मुलांच्या स्नॅक्स टिफिनमध्ये आपण स्नॅक्स म्हणून हा केक जो आहे तो देऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्हीही instant mawa cake जो आहे तो नक्की करून बघा.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.